डिंगोरे गणामधून. अच्छा, नाव सांगा जरा तुमचं.
सौभाग्यवती नीलम मनोज आमले.
अच्छा, काय आता कोणत्या याच्यासाठी निवडणूक लढवली?
पंचायत समिती सदस्य.
पंचायत समिती सदस्य, राष्ट्रवादी चिन्हाकडून.
हा, घड्याळ.
या अगोदर कोणत्या निवडणुका?
नाही, पहिल्यांदाच.
मग काय तुम्हाला वारसा वासा कसं काम करणार?
सासरे माझे मान्य आदरणीय अंकुशेठ आमले साहेब, ते माझे सासरे आहेत.
अच्छा.
हा.
मग त्यांचं कसं काय काम आहे?
चांगलं आहे, समाजामध्ये त्यांचे काम आहेत बहुतेक, म्हणजे चांगलं काम आहे त्यांचे, त्यांच्यामुळं आहे आमच्या घरातून म्हणजे समाजकारणाचं हे आहे, वासा आहे.
म्हणजे तुम्हाला सभापती पदाची बी एक संधी.
ते आता पुढचं बघते काय असं लोकांच्या मनात ते.
काय- निवडून आले काय स्वप्न असेल ना, काय काम करायचं काय नाही?
हा, जनतेची सेवाच.
जनतेची सेवा तुमचे सासरे करताय, सगळेच करतात.
हा, मग सगळे घरातले आम्ही ते पहिल्यापासून सवयचे सगळ्यांना समाजकारणाची सेवा करण्याची.
मग असं तुम्हाला
चालत आलेली परंपराची ती.
तुम्हाला वाटत असेल काही असं विशेष काम करावा तुमच्या मनातून?
हा, म्हणजे असं महिलांचे काही प्रश्न, आरोग्यविषयी, बचत गटाविषयी काही समस्या असतील, असे सक्षमीकरण करणे बचत गटाचे, त्याच्याविषयी.
भाषण वगैरे केलेत का कधी?
नाही, <laughs> अजूनपर्यंत नाही.
बरं, शिक्षण किती झालं तुमचं?
FY BCom.
FY. कुठं झालं शिक्षण?
आपले अण्णासाहेब वगैरे कॉलेज.
BCom परत शिक्षण. आता काय करता घरी?
शेती.
शेती करता का? अच्छा, आणि काय सांगाल तुम्ही एकंदरीत आता तुमच्या विरोधात कोण आहेत माहिती आहेत का?
कोण?
तुमच्या विरोधातल्या उमेदवाराचं नाव सांगा.
सांगते.
बोलू द्या ना त्यांना. तुमच्या विरोधात कोण उभं आहे?
महेंद्र सदाका. त्यांच्या मिसेस.
लेडीजसाठी आरक्षण.
हा, म्हणजे त्यांचे मिसेस.
अच्छा, काय होईल मग?
बघू आता काय होतंय ते पुढं.
चला, धन्यवाद. आणि झेडपीच्या आमच्या ताई आहेत. ताई, आपण कुठे भेटलो होतो? कोपऱ्याला.
आपण कोपऱ्याला भेटलो.
तुम्ही एक बोलले होते का शरद दादा काय म्हणले तो माणूस हरवलाय नाही का? सापडला का नाही अजून?
नाही सापडत, आता नाही सापडायचं.
नाही का? म्हणजे जेव्हा ते आमदार नसतात तेव्हा बरोबर असतात, आणि आमदार झाले काय होतं?
तेव्हा तेव्हा बरोबर असतात. हरवतात.
हरवतात. पण कोण दिलंय उमेदवार तुमच्या विरोधात शिवसेनेने?
सिंधुताई कैलास गारे.
काय त्यांची कशी ताकद आहे?
त्यांची आता कसं आहे मी नाही सांगू शकत त्यांची ताकद नाही का.
तुमची सांगा.
आपली ताकद आहे.
कशी काय?
चांगली ताकद आहे आपली गणात गटामध्ये. आणि आपले माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आमले जिथे आहे तिथं ताकद आहेच.
बर बर, तुमची बी ताकद आहे ना, अंकुश आमलेमुळे डबल झाली ताकद.
आहे. जी. आणि माजी आमदार आहेतच की अतुल शेठ बेनके.
आमले नाही, बेनके, बेनके.
आमले, हा, आमले बेनके. Okay okay.
बरं, अगोदर कोणती निवडणूक लढवली?
आधी अगोदर आपण ह्याची सरपंच पदाची निवडणूक होती आपली, बाकी नाही. गरम नाही, मोठं नाही.
म्हणजे असं काय मोठा काय राजकीय वारसा नाही. मग करता काय तुम्ही?
तर आता सध्या तर आता काय करत होते, आत्ता करायचं आहे खरं तर, खऱ्या अर्थाने आत्ता करणार आहोत.
तुमचं शिक्षण किती झाले?
10वी पास.
हो.
आता काय होईल, शिक्षण वगैरे, आम्ही सुशिक्षित आहे, आम्ही MA BA काहीतरी आहे ना, MBA का काहीतरी, मग कसं
हो हो हो. आहे ना. हो हो हो. काही सगळ्याच गोष्टी शिक्षणावर अवलंबून नसतात, बरोबर आहे. शिक्षण म्हणजे मानते मी, शिक्षण हे हवं आहे, परंतु जरुरी नाही की राजकारणामध्ये अशी फार अडाणी लोकंसुद्धा उच्च स्तरावर गेलेली आहेत, अडाणी लोकंसुद्धा. मी माझी ताकद लावणार आहे, मला विकास करायचा आहे, बाकी काय
विकास कामासाठी शिक्षणाची गरज नाही?
अजिबात नाही.
बर, मला सांगा तुम्ही का आता काय काय विकास कामं तिथली करायची आहेत म्हणून तुम्हाला झेडपीवर जायचं?
हो. आता महत्त्व देतो आपण रस्ते, लाईट, पाणी हे प्रामुख्याने आहेत. आपल्या गणामध्ये गटामध्ये जे अपुरी कामं राहिलेली आहेत, आपलं अंकुश आंबले साहेबांच्या माध्यमातून जी बाकी राहिलेले आहेत ते सांगणार आहेत कुठं आपण कमी पडलो आहे ते.
पाणी नाही तुमच्याकडं, पाण्याची वणवण आहे, सगळं आहे.
पाणी नाही आणि महत्त्वाचा आमच्या चार भागासाठी तो महत्त्वाचा विषय असेल की पाणी MI tank हा कुठल्याही परिस्थितीत झालाच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहूच 100%.
बरं, तुम्हाला निवडणूक लढवायची हे कसं म्हणजे कसं जुळून आलं झेडपीचं?
झेडपीचं जुळणं आलं म्हणण्यापेक्षा आमचे जे चार गाव आहेत वरती, त्या चार गाव कोपरे, मांडवे, मुथाळणे, जांभूळशी ह्या गावांनीच निवडणूक हातात घेतली असं म्हणायला हरकत नाही.
कोपरे, मांडवे, मुतळणे आणि बर,
हो
मग हे गावाचं काय लोकांचं म्हणणं होतं का तुम्ही ताई उभे राहतो?
हो, म्हणणं होतं. हो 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 हो.
तुमची घरची पार्श्वभूमी कशी,
आमची घरची पार्श्वभूमी
लहानपण कसं गरिबीत गेलं?
लहान नाही, मी तसं लांडे परिवारातून जन्म आहे माझा, तळरांचं माहेर आहे माझं, त्याच्यामुळे आहे जमते. आणि राजकीय अंग होतच नाही, म्हणजे समाजसेवेचंच घर आहे ते. लांडे कुटुंब हे समाजसेवेला प्राधान्य देणारं कुटुंब आहे, त्या कुटुंबातून मी आले. आणि इकडे माझे पती तुकाराम दाभाडे हे माजी सैनिक आहेत, मग त्यांना देशाचा वारसा आहे, तर त्यांच्याकडूनच शिकले मी, हे समाजसेवेचा वारसा माझ्याकडे आला आहे.
वा वा, चांगलं बोलता हो तुम्ही ताई, असं वाटत नाही 10वीपर्यंत शिक्षण झालं.
हो हो. चला, थोडं समाजात फिरून थोडी अक्कल येतेच.
बरं, आता काय अर्ज कोणी आक्षेप नाही ना घेतला?
नाही घेतला.
म्हणजे तुमचा अर्ज वैध आहे.
हो हो. नाही.
उत्पन्न किती केलं जाहीर?
उत्पन्न आता उत्पन्न काय असणार आहे जाहीर करायला, 21,000 50,000पर्यंत केलं आहे जाहीर.
काय लोकांना काय तुम्ही आवाहन करणार?
मी लोकांना हेच आवाहन करणार आहे की जर पक्षाने स्वीकारले मला, उमेदवारी पक्षाकडून भेटते, तर मी श्रेष्ठींना कुठे कमीपणा येऊ देणार नाही. कामे करणार मी, कामं करायचीच आहेत. त्यांचं मार्गदर्शक मला चांगले आहेत.
ते झालं राजकारणाचं श्रेष्ठींचं, लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना हेच आव्हान करणार आहे मी की मी जीवाचं रान करेल. लोकांची कामं त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांच्या छोट्या छोट्या अडचणी, रस्ते असतील, पाणी असेल, अजून काही समस्या असतील तर त्या समस्यांपर्यंत पोहोचण्याचं आणि कामं आणण्याचं किंवा कामं करण्याचं ध्येय माझं असणार आहे.
खूप खूप शुभेच्छा ताई तुम्हाला.
धन्यवाद.
ठीक आहे, चला, thank you.
नाव सांगा चला.
माझे नाव सौ आशा कैलास डावखर.
राहिला?
तळेरान.
शिक्षण?
MA.
MA झालं. अरे वा, कुठं झालं?
Ramakrishna More college, Pune.
पुण्याला झालं. आणि म्हणजे माहेर पुण्याचं आहे काय?
नाही, माहेर निमगिरी.
बर बर बर. मग आता मला सांगा का पतीचं नाव सांगा.
कैलास देवराम डावखर.
बर, त्यांना काय राजकीय वारसा?
माझे सासरे पहिले राष्ट्रवादीमध्ये 30 वर्ष काम म्हणजे कार्यकर्ते आहेत.
कार्यरत आहेत.
हां.
अच्छा अच्छा. मग हे आता पंचायत समिती लढवायचं हे कसं काय?
पंचायत समितीला लढवायचे माहीत.
आग्रह कोणाचा, तुमचा का घरचा का लोकांचा?
नाही नाही, तसं घरच्यांचं सासऱ्यांचं आहे आणि कार्यकर्त्यांचं पण म्हणणे आहे, लढवा, तुमचं म्हणजे सक्षम नेतृत्व आहे.
तळेरान ना तुमचं गाव?
हो.
मग काय तळेरान मधल्या समस्या सांगा.
तळेरांमध्ये पाण्याच्या समस्या आहेत, म्हणजे कोणतीच कामं म्हणजे अशी रस्ते आहेत, पाण्याचा पण मोठा प्रश्न आहे. आता सध्या आहेत प्रत्येकाच्या घरी बोरी, पण तसं सामाजिक असं पाणी कुठंच नाही ना शेतीसाठी.
आणि तुम्ही राष्ट्रवादी कुठून आहेत?
हो, राष्ट्रवादीकडून.
आणि सरपंच कोण आहे तळेरानचा?
गोविंदरामजी साबळे.
ते कोणत्या पक्षाचे आहेत?
राष्ट्रवादीचेच.
पाणी नाही गावाला.
नाही, येईल ना पाणी, ते पण प्रयत्न करतेत, पण मग प्रत्येकाला अडचण येतेच ना, असं थोडे का अडचण येत नाही. प्रत्येकाला कोणतं काम मंजूर झालं तिथे 4 लोक विरोधक असतातच ना.
तुम्ही कोणती आधी निवडणूक लढवली का?
नाही लढवली.
पहिलीच निवडणूक?
हो.
भीती वाटत असेल?
वाटते ना.
कसं काय भाषण करायचं एवढं लोकांसमोर?
करू ना मग, भाषण करायला काय आता, भाषणच थोडं लागतंय का, काम पण लागतेत ना.
मग असं लोकांच्या पाया पडायचं, सकाळी उठायचं, जायचं, मग ती झाली का तयारी?
हो. हो, झाली ना.
बर, मग कसा असतो, सकाळी किती वाजता प्रचार चालू होतो
सकाळी 7 वाजेपासनं रात्री 11-12 वाजेपर्यंत.
आणि रात्री? एका दिवसात किती गावं घेता?
एका दिवसामध्ये तरी 5-6 गावं होतात.
5-6 गावं होतात. अच्छा, मग आता तुमचं शिक्षण MA झालंय, आता घरी काय करता?
घरी मी आता सध्या बचत गटांची कामं करते.
काय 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 असतं काम ते?
ते बचत गटांचं म्हणजे CRP म्हणून काम करते मी, ग्रामसखी म्हणून, म्हणजे महिलांचं सक्षमीकरण.
आणि पती काय करतात?
ते आमचा गाडी धंदा आहे.
म्हणजे वाहनं वगैरे. बर बर. आता ही मला सांगा का तुम्ही आता ही जी निवडणुकीला सामोरं जात आहे, समोरचा उमेदवार कोण आहे, त्याचं नाव सांगता येईल?
हो, अनिता बुधाजी शिंगाडे.
अच्छा, त्यांचं काय कार्य आहे?
हो, त्या पहिल्या सरपंच होत्या ना कोल्हेवाडीला.
कोल्हेवाडीच्या. बरं, तुमची त्यांची ओळख आहे का?
हो, आहे ना.
ते पण जरा ताकदीचे दिसतात.
हो, आहेत ना.
शिंगाडे म्हणले त्यांचे पती जरा जास्त ऍक्टिव्ह होते ना, मग काय होईल?
काय होणार आहे आता, <laughs> आपण पण ताकद लावावी लागेल.
ताकद लावायची.
हा.
निवडून आल्यावर काय काम करणार?
निवडून आल्यावरती गावची सगळे जेवढे गाव उदापुर - डिंगोरे गणात जी कामं असतील ते सगळे करेल.
लोकांनी का मत द्यायचं तुम्हाला?
कामात द्यायचं म्हणजे त्यांची कामं करणार आहे ना मी निवडून आल्यावरती.
निवडून आल्यावर.
आधी पण करतेस. तसं महिलांची माझा संपर्क चांगला आहे. मी बचत गटांची तिकडं सनगुरा, उदापूर सगळे बचत गटांचं काम मी करते. म्हणजे मी तिथं महिलांना सक्षमीकरणाचं काम केलेलं आहे. महिला बचत गटात आणण्याचं काम मी केलेलं आहे.
बरं, आता झालं बचत गटाचं. आता काही लोक पण येतील बुवा, फोन करतील, इथं पाणी नाही आलं, असं झालं, हे काम रस्त्याचं झालं नाही, मग?
त्यांना पण देईन ना त्यांच्या प्रश्नांचं उत्तर. जी कामं नाही केली ती करेल.
ठीक आहे, नाव सांगा परत एकदा.
आशा कैलास डावखर.
अच्छा, डावखर ताई, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ओके.